SC उपवर्गीकरणावर बौद्धांची भूमिका. 1 ऑगस्ट 2024 रोजी सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जातीच्या उपवर्गीकरणाला मान्यता दिली. इम्पिरिकल डेटाच्या आधारे राज्याला आवश्यकता वाटली तर ते राज्य अनुसूचित जातीचे उपवर्गीकरण करू शकते, असे सर्वोच्च न्यायालयाचे मत आहे. त्यानंतर महाराष्ट्र सरकारने 15 ऑक्टोबर 2024 रोजी माजी न्यायाधीश अनंत बदर यांच्या अध्यक्षतेखाली अनुसूचित जातीच्या उपवर्गीकरणासाठी एक कमिटी गठीत केली, ज्याची मुदत या महिन्यात अर्थात सप्टेंबर 2025ला संपत होती. तिला परत 6 महिन्यांची मुदत वाढ मिळाली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून महाराष्ट्र सरकारने अनुसूचित जातीच्या उपवर्गीकरणाच्या हालचाली सुरू केल्या आहेत. बी. ब्रिटिशांनी 1872ला पहिली जनगणना केली. 1918ला अस्पृश्य जातीच्या समूहाची पहिल्यांदा जनगणना झाली. 1911च्या जनगणनेत अस्पृश्य लोक ओळखण्यासाठी खालील 10 निकष वापरले गेले. 1. ब्राह्मणांची श्रेष्ठता नाकारणे. या लोकांना ब्राह्मणांचे श्रेष्ठत्व किंवा वरचे स्थान मान्य नव्हते. 2. गुरुकडून मंत्र न घेणे. हे लोक ब्राह्मण किंवा इतर मान्यताप्राप्त हिंदू गुरूंनी दिलेला धार्मिक मंत्र घेत नाहीत. 3. वेदांचा अधिकार नाकारणे. वेद हे हिंदू धर्माचे प्राचीन ग्रंथ मानले जातात. अस्पृश्य लोक त्यांचे अधिकार मानत नव्हते. 4. महत्त्वाच्या हिंदू देवतांचे उपासन न करणे. प्रमुख देवतांचा उपास किंवा पूजा करत नाहीत, अर्थात ब्राह्मणांच्या देवतांची पूजा करत नाहीत. 5. ब्राह्मणांकडून सेवा न घेणे. कोणत्याही ब्राह्मणांकडून धार्मिक किंवा सामाजिक सेवा घेतली जात नाही. 6. ब्राह्मण पुरोहित नसणे, अर्थात कोणतेही क्रियाकर्म ब्राह्मणाकडून केले जात नाहीत. 7. मंदिराच्या आतील भागात प्रवेश नसणे. सामान्य हिंदू मंदिराच्या आतील भागात या लोकांचा प्रवेश नाही. 8. अशुद्धता निर्माण करणे. समाजाच्या दृष्टीने या लोकांपासून प्रदूषण होते असे मानले जात असे, अर्थात अस्पृश्यता, विटाळ. 9. मृतदेह दफन करणे. हिंदू प्रथा उलट हे लोक मृतदेह दफन करत. 10. गायीपूजन न करणे आणि गायीचे मांस खाऊन धार्मिक नियमांचे पालन न करणे. याच अस्पृश्य जातींच्या समूहाला 1935च्या सेकंड इंडिया ॲक्टमध्ये अनुसूचित जाती, शेड्युल्ड कास्ट म्हटले गेले. अर्थात हा सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक मागासलेल्या लोकांचा समूह नाही, अस्पृश्य जातींचा समूह आहे. अर्थात ब्राह्मणांची संस्कृती नाकारणारा समूह आहे, म्हणजेच ब्राह्मणांच्या शत्रू जातींची ही लिस्ट आहे. सी. 1 ऑगस्ट 2024च्या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालामध्ये हा समूह होमोजिनियस नसून हेट्रोजिनियस आहे असे म्हटले गेले आहे. मुळात सर्वोच्च न्यायालयाचे हे आकलन चुकीचे आहे. वरील 10 निकष असणाऱ्या जातींचा तो होमोजिनियस समूहच आहे. महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जातीमध्ये 59 जाती येतात. प्रत्येक जात दुसऱ्या जातीपासून वेगळीच आहे. मग 59 ग्रुप बनवावे लागतील, कारण कोणतीच जात दुसऱ्या जातीसारखी नाही. फक्त अ, ब, क, ड बनवून जमणार नाही.
SC 1, SC 2, SC 59 असे उपवर्गीकरण करावे लागेल. अस्पृश्यतेचा व्यवहार ही कॉमन बाब सर्व जातींमध्ये आढळते. त्या अर्थाने हा होमोजिनियस समूहच आहे. आपण ही बाब लक्षात ठेवली पाहिजे. सर्वोच्च न्यायालय हे सर्वोच्च नसून संविधान हे सर्वोच्च आहे. संविधानाने या सर्वांना होमोजिनियस मानले आहे. भारतीय संविधानाच्या आर्टिकल 341नुसार अनुसूचित जातीला आरक्षण मिळते. अनुसूचित जातीची यादी 1950ला राष्ट्रपतीद्वारे अधिसूचित केलेली आहे. यामध्ये बदल करण्याचा अधिकार फक्त राष्ट्रपतीला आहे. अर्थात राष्ट्रपती भारतीय संसदेच्या सल्ल्यानेच कार्य करतो. राष्ट्रपतीने बनवलेल्या लिस्टमध्ये बदल करण्याचा अधिकार राज्य सरकारला कसा असेल? कलेक्टरच्या आदेशात बदल करण्याचा अधिकार तलाठ्याला असतो का? उपवर्गीकरण जर करायचे असेल तर ते संसदेने करून राष्ट्रपतीकडून अधिसूचित करायला हवे. उपवर्गीकरणाचा अधिकार राज्य सरकारला देणे हे सरळ सरळ भारतीय संविधानाचे 341चे उल्लंघन आहे. सर्वोच्च न्यायालय मनमानी करत आहे. ई. त्याच निकालामध्ये SC STला क्रिमिलियर लावले पाहिजे असेही म्हटले गेले आहे. मुळात ST समूह हा त्या केसची पार्टीच नव्हती, तरीही STला क्रिमिलियर लावले पाहिजे असे म्हणणे हे नैसर्गिक न्यायाला धरून नाही. तुम्ही STची बाजूच ऐकली नाही तरीसुद्धा त्यांचा उल्लेख कसा करू शकता? हा सर्वोच्च न्यायालयाच्या मनमानीचा पुरावा आहे. त्या समूहाचे ऐकून न घेताच निकाल देणे याला मनमानीच म्हणावी लागेल. एफ. महाराष्ट्रात अनुसूचित जातीतील फक्त एकाच जातीची मागणी आहे की उपवर्गीकरण करा. राहिलेल्या 58 जाती उपवर्गीकरणाच्या विरोधात आहेत. एका जातीच्या मागणीवरून तुम्ही राहिलेल्या 58 जातींवर अन्याय करणार का? तुम्ही फक्त तुमच्या जातीपुरते बोला. तुम्हाला जर उपवर्गीकरण पाहिजे असेल तर SC अ आणि SC ब असे दोनच उपवर्ग करा. SC अ मध्ये 58 जाती राहतील आणि SC ब मध्ये मातंग किंवा मांग जातीला टाकून द्या, कारण दुसऱ्या कोणत्याही जातींची उपवर्गीकरणाची मागणी नाही. महाराष्ट्रात जेवढी मातंग बांधवांची संख्या आहे तेवढे आरक्षण त्यांना देऊन टाका. अगोदर जातीनिहाय जनगणना करा, जेवढी मातंगांची संख्या असेल तेवढी त्यांना देऊन टाका. मोठ्या भावाला वाटत नाही की वाटणी व्हावी, अनुसूचित जातीचे घर एकत्र राहावे, परंतु एखादा भाऊ आगाव असतो, त्याला वाटण्या करायच्या असतात. संख्या मोजा आणि त्याची जेवढी संख्या त्याला देऊन टाका. ही आमची रोखठोक भूमिका असेल. जी. समजा सरकारने SC उपवर्गीकरण केले तर ते शिक्षणातील आरक्षणाला लागू होईल, नोकरीतील आरक्षणाला लागू होईल आणि राजकीय आरक्षणाला सुद्धा लागू होईल. महाराष्ट्रात 29 विधानसभा अनुसूचित जातीसाठी राखीव आहेत. जर उपवर्गीकरण केले तर संख्येनुसार जवळपास 17 ते 18 आमदार बौद्धांचे होतील, कारण त्यांची संख्या तेवढी आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका, सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये उपवर्गीकरण लागू होईल. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात एक पद्धत आहे. महारापेक्षा मांग बरा, मांगापेक्षा चांभार बरा, चांभारापेक्षा ढोर बरा, ढोरापेक्षा एखादा लिंगायत जंगम बरा. महार विद्रोही असल्यामुळे कोणत्याही प्रस्थापितांना तो जमत नाही. मालकाचे पाय चाटणारे लोक यांना निवडणुकीत उभे करायचे असतात.
जर उपवर्गीकरण झाले तर राजकारणामध्ये बौद्धांचा प्रचंड फायदा होईल. हे उपवर्गीकरण नोकरीपुरते सीमित न ठेवता राजकारणात सुद्धा लागू करावे अशी ठाम भूमिका बौद्धांनी घेतली पाहिजे. एच. एक उदाहरण घेऊ. बीड जिल्ह्यातील केज विधानसभेचा आमदार कधीही महार किंवा बौद्ध झालेला नाही. अनुसूचित जातीसाठी हा मतदारसंघ कायम राखीव असतो. बौद्धांना प्रस्थापित तिकीट देत नाहीत आणि जर तिकीट दिले तर निवडून देत नाहीत. अनुसूचित जातीचे जर उपवर्गीकरण झाले तर बौद्धांचे आमदार विधानसभेत जातील. महाराष्ट्रात अनुसूचित जातीला 13% आरक्षण आहे आणि केंद्रात 15%, म्हणजेच अनुसूचित जातीला संख्येनुसार आरक्षण आहे. महाराष्ट्रात 13% लोकसंख्या आहे म्हणून 13% आरक्षण आहे. उपवर्गीकरण करताना सुद्धा हाच आधार घ्यावा लागेल. किंबहुना बौद्ध समाज हा आधार घ्यायला लावील. पूर्वीचा महार आणि आताचा बौद्ध यांची महाराष्ट्रात लोकसंख्या जवळपास 9% आहे. मराठा समाजानंतर सर्वात जास्त लोकसंख्या महारांची आहे. महाराष्ट्र बंद करण्याची ताकद या दोनच जातींमध्ये आहे, मराठा आणि महार. आमच्यावर जर अन्याय झाला तर आम्ही महाराष्ट्र बंद करू, हे सरकारने लक्षात ठेवावे. आय. उपवर्गीकरण झाल्यानंतर जर दुसऱ्या कोणत्या जातीवर अन्याय किंवा अत्याचार झाला तर बौद्धांनी त्यामध्ये पडू नये. त्यांचा उपवर्ग बघून घेईल. ज्यावेळेस सर्व समूह स्वतःचे हित बघत आहेत तेव्हा बौद्धांनीही जशास तसे उत्तर दिले पाहिजे. यापुढे महाराष्ट्रात जर दुसऱ्या कोणत्या जातीवर अन्याय झाला तर बौद्ध बांधवांनी चार हात त्यापासून दूर राहावे. आपण सर्वांचा ठेका नाही घेतला, ज्याचे त्याचे तो बघेल. ज्या जातींना हिंदू धर्माच्या घाणीत राहायचे आहे, तिथेच लोळत बसायचे आहे, त्यांचे संरक्षण करण्याची जिम्मेदारी आपली नाही. जो बौद्ध होईल मग तो कोणत्याही जाती समूहाचा असो, तो आपला आहे. जे अशी भूमिका घेतल्यावर लगेच आम्हाला कोणीतरी फुले, शाहू, आंबेडकरी विचाराची आठवण करून देईल. आम्ही काल, आज आणि उद्याही याच विचारांचे राहू. परंतु उच्च जातीच्या सुपाऱ्या घेऊन अनुसूचित जातीचे तुकडे पाडणाऱ्या लोकांना वठणीवर कसे आणणार? जर त्यांना आमच्यासोबत राहायचे नाही तर आम्ही किती दिवस एकतर्फी प्रेम करायचे? मोठा भाऊ म्हणून परिवार एकत्र ठेवण्याचा प्रयत्न सुरू आहे, परंतु बारका भाऊ ऐकण्याच्या मनस्थितीत नाही. त्यामुळे आम्हाला आता पर्याय नाही. के. मुळात बौद्धांची प्रगती का झाली? फक्त आरक्षणामुळे झाली का? तर नाही. बौद्धांची प्रगती फक्त आरक्षणामुळे झाली का? नाही. खालील वेगवेगळ्या कारणांपैकी आरक्षण हे प्रगतीचे एक साधन आहे. 1. विज्ञानवादी दृष्टिकोन. बौद्ध समाजाने अंधश्रद्धा, जुनाट चालीरीती, वाईट परंपरा, भाकडकथा, पुराणकथा, देवी, देवदेव्या अंगात येणे सगळे सोडून दिले. त्याऐवजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत गौतम बुद्धाचा विज्ञानवादी दृष्टिकोन स्वीकारला. बौद्ध लोक पुराव्याशिवाय कोणतीही गोष्ट स्वीकारत नाहीत, म्हणून त्यांची प्रगती होत आहे. 2. ब्राह्मणांच्या धर्मग्रंथांना जाहीरपणे बौद्धांनी नाकारले. मनुस्मृती, वेद, रामायण, महाभारत, ब्राह्मण्य स्मृती, पुराणे, गीता या सर्व धर्मग्रंथांची चिकित्सा करून बौद्धांनी हे धर्मग्रंथ बाजूला केले.
म्हणून बौद्धांची प्रगती होत आहे. 3. कोणतेही क्रियाकर्म ब्राह्मणाच्या हातून करून घेणार नाही. या 22 प्रतिज्ञांपैकी ही फार महत्त्वाची प्रतिज्ञा होती. ब्राह्मणांचा हस्तक्षेप 100% बंद करण्याचे महान कार्य बौद्धांनी केले. ज्या कोण्या जातीला भारतात प्रगती करायची असेल, त्यांनी ब्राह्मणांकडून कोणतेही क्रियाकर्म करून घेऊ नये. यामुळे बौद्धांची प्रगती होत आहे. 4. जातीने ठरवून दिलेली कामे बौद्धांनी, पूर्वाश्रमी महार यांनी नाकारली. आज 2025 साल सुरू आहे. महार जातीची गावखेड्यातील पिढ्यांजत कामे: 1. मेलेले जनावरे ओढणे. 2. मेलेल्या माणसाचा दुसऱ्या गावात निरोप देणे. 3. भाकरवाड माय साहेब म्हणून येस्करी करणे. 4. दोन शेतकऱ्यांच्या बांधाचे भांडण मिटवणे. 5. दोन गावांच्या सरहद्दीचे भांडण मिटवणे. 6. चांभाराला कातडी विकणे इत्यादी कामे महार लोक करत असत. आता महाराष्ट्रात एकही व्यक्ती महार जातीला ठरवून दिलेले कार्य करताना दिसत नाही. म्हणजेच महारांनी 100% जात नाकारली, त्यामुळे बौद्धांची प्रगती झाली. 5. शिक्षणाचा प्रचंड ध्यास. डॉ. बाबासाहेब आंबेडकर हे उच्च विद्याविभूषित होते. त्यांनाच आदर्श मानून बौद्धांनी शिक्षण सुरू ठेवले, ते पण उच्च शिक्षण. आज समाजात हजारो डॉक्टर, हजारो इंजिनियर, हजारो वकील, लाखो कर्मचारी, हजारो अधिकारी, लाखो उच्च शिक्षित लोक आहेत. हे सर्व शिक्षणामुळे. शिक्षणाच्या मूळ प्रेरणेमुळे आज महाराष्ट्रात सर्वात जास्त ग्रॅज्युएट बौद्ध समाजातील आहेत. शिक्षणाच्या बाबतीत बौद्धांची टक्कर ब्राह्मणांसोबत सुरू आहे. 6. संघर्ष करण्याची तयारी. बौद्धांवर अन्याय होऊ द्या, सर्व महाराष्ट्र पेटून उठतो. सर्व आंबेडकरी पक्ष, संघटना, नेते एक होतात. रस्त्याचा संघर्ष असो, निदर्शने, मोर्चे, जेल भरो, सत्ताधाऱ्यांची.